सोलापूर ऑपरेशन मुस्कान पथकाने 3 वर्षाच्या स्वराजचा लावला शोध. फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील ब्रँड अँबेसिडर हॉटेल येथे एक 3 वर्षाचा चिमुकला बेवारस स्थितीत रडत असताना पोलिसांना आढळून आला. बीट मार्शल पोलीस शिपाई वामने यांनी या बालकासोबत घेऊन आजूबाजूच्या परिसरात नातेवाईकांचा शोध लागतो का याची सखोल चौकशी केली, मात्र त्याचा शोध लागला नाही. पालकांचा शोध न लागल्याने पोलिसांनी या बालकास फौजदार चावडी पोलीस ठाण्यात घेऊन गेले. पोलीस आयुक्तालय अंतर्गत कार्यरत असलेल्या ऑपरेशन मुस्कान पथकाच्या ताब्यात बीट मार्शल यांनी सुपूर्द केले. ऑपरेशन मुस्कानच्या पथकाने या बालकास आपल्या ताब्यात घेऊन त्याचा फोटो पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करून या बालकाचा फोटो सोशल प्लॅटफॉर्मवर पोलिसांनी प्रसारित केला. याद्वारे स्वराजच्या पालकांचा शोध लागला. त्यानुसार पोलिसांनी स्वराजच्या पालकांना फौजदार चावडी पोलीस ठाण्यात बोलावून घेतले व त्याचेच हे पालक असल्याची खात्री केली. स्वराजचेच पालक असल्याची खात्री पटताच पोलिसांनी त्याला त्याच्या आईकडे सुपूर्द केले. ऑपरेशन मुस्कान पथकाने पालकांचा अवघ्या 4 तासात शोध घेऊन त्याला त्याच्या पालकांकडे सोपवून पुन्हा एकदा माणुसकीचेच दर्शन घडविले आहे. या कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ डॉक्टर विजय कबाडे, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी पथकाचे विशेष कौतुक केले आहे. पोलीस आयुक्तालयाच्या वतीने सोलापूरकरांना आवाहन करण्यात येते की स्वराजसारखे बालक कुठे शहरात आढळून आल्यास तात्काळ संबंधित पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती द्यावी, जेणेकरून अशी मुले सुखरूपरित्या त्यांच्या घरी पोहोचतील. तसेच पालकांना आपल्या पाल्याबाबत योग्य ती खबरदारी घ्यावी.